योग ही केवळ एक साधना नसून ती आरोग्यदायी आणि संतुलित जीवनशैलीकडे नेणारा एक महत्त्वाचा मार्ग आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनात शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक शांततेचीही गरज वाढतीये. तसेच योगने मुलांमध्ये एकाग्रता, स्मरणशक्ती वाढीस मदत होते, असे विचार लचित योगा केंद्राचे संस्थापक रामकृष्ण घोष यांनी मांडले. भाग्यश्री सखी फाउंडेशनतर्फे कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेला रामकृष्ण घोष, भाजपा आमदार आसाम, भाग्यश्री बोरकर आणि ॲडव्होकेट सोनू दत्ता यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळी प्राचार्य बी. के. शेलार, हेडमास्तर एम. एन. दरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या कार्यशाळेचा मुख्य हेतू म्हणजे योग आणि ध्यानधारणेच्या मदतीने लोकांना त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे अधिक जागरूक बनवणे. ही कार्यशाळा 8 फेब्रुवारी रोजी रयत शिक्षण संस्थेच्या हुतात्मा राजगुरू विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, पांडवनगर, पुणे 16 येथे आयोजित करण्यात आली होती. नियमित योगाभ्यास केल्याने केवळ शारीरिक तंदुरुस्तीच वाढत नाही, तर मन आणि आत्म्याला एक नवा साक्षात्कारही प्राप्त होतो. योगामुळे तणाव कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवन अधिक आनंददायी बनते. या कार्यशाळेच्या माध्यमातून सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला योगाची तत्त्वे आणि त्याचे दैनंदिन जीवनातील महत्त्व समजेल.
सामने लाओ. सांस लेते हुए हाथ पीछे करना. एक सांस लिया, सांस छोड़ो, छोड़ते हुए हाथ सामने लाओ. फिर से करो. एक, दो, से करो. अभी कपाल बराबर हाथ को उठाना है. एक सांस लेते हुए एक, दो, तीन, चार, पांच, छ. अभी क्या करना, हाथ ऊपर उठाना. एक, दो, तीन, चार, सांस लेते चार, पांच, हो गया. छोड़ो, सांस छोड़ो, सांस लो, छोड़ो, लो, छोड़ो, ऐसे करो, करो, ऐसे करो, इसकी करो, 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 बाया दाहिना करो, बाया.
दिनांक 8/2/2024 2025 रोजी आमच्या विद्यालयामध्ये भाग्यश्री सखी फाउंडेशनमार्फत आपले आसामचे आमदार यांच्या माध्यमातून योगा दिवस किंवा योगा डे विद्यार्थ्यांसाठी साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने त्यांनी विद्यालयामध्ये भेट दिली, विद्यार्थ्यांना योगाविषयी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्यासोबत असणारे सखी फाउंडेशनच्या वर्कर मॅडम, आमचे सर्व स्टाफ किंवा इतर सर्वजण उपस्थित होते. त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व त्यांनी समजावून दिलं, पटवून दिलं.